एकुरगावाडी पाटीजवळ दोन दुचाकीचा अपघात, एक किरकोळ तर एक गंभीर जखमी. दिनांक दोन जानेवारी रोजी उमरगा तालुक्यातील लातूर उमरगा रोडवरील एकुरगावाडी पाटीजवळ दोन दुचाकीचा अपघात होऊन एक किरकोळ जखमी तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास घडली आहे. पुढे जाणाऱ्या मोटरसायकल क्रमांक एम एच पंचवीस के सहाशे चौतीसला पाठीमागून येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक ए पी दहा ए एस एकोणऐंशी तेराने धडक दिल्याने हा अपघात घडला असून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अपघातात अण्णाराव लक्ष्मण भोसले वय साठ वर्ष राहणार मातोळा हे किरकोळ जखमी झाले आहेत, तर विकास चव्हाण वय पंचेचाळीस राहणार कदेर हे गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच उमरगा चौरस्ता येथे कार्यरत असलेल्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधामची रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल होऊन जखमीला उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे दाखल केले, अशी माहिती रुग्णवाहिका चालक शशराव लवटे यांनी दिली.